मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर झालेला भीषण अपघात आणि त्यानंतर उद्भवलेली 32 तासांची अभूतपूर्व वाहतूक कोंडी अखेर फुटली आहे. प्रशासनाचे अहोरात्र प्रयत्न आणि ग्रामस्थांच्या माणुसकीच्या दर्शनानंतर महामार्गावरील वाहतूक आता कुठे सुरळीत झाली आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. एका विषारी गॅस टँकरला झालेल्या भीषण अपघातामुळे ही परिस्थिती ओढावली होती. मिळालेल्या माहितीनुसार टँकरमध्ये काय होतं तर या टँकरमध्ये अत्यंत ज्वलनशील असा प्रोपिलीन गॅस भरलेला होता. हा टँकर मुंबईच्या दिशेने जात असताना घाट विभागामध्ये अनियंत्रित होऊन उलटला. गॅस गळतीचा धोका लक्षात घेता खबरदारी म्हणून दोन्ही बाजूंची वाहतूक तातडीने थांबवण्यात आली होती. द्रुतगती महामार्ग पोलीस आणि अग्निशमन दल HPCLच्या तांत्रिक टीमने गॅस रिफिलिंग आणि टँकर बाजूला करण्याचे काम सलग 32 तास सुरू ठेवले होते. या संकटाच्या काळात केवळ यंत्रणाच नव्हे तर स्थानिक नागरिक मदतीला धावून आले. हायवे पोलिसांनी केवळ वाहतूक नियंत्रण केले नाही तर अडकलेल्या प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी चोख पार पडली. तसेच त्यांना खाऊ वाटप देखील करण्यात आले होते. गावकऱ्यांचा देखील मदतीचा हात पुढे सरसावताना दिसून आला. तासन तास जाममध्ये अडकलेल्या लहान मुलापासून वृद्धांपर्यंत सर्वांना स्थानिक गावकऱ्यांनी स्वखुशीने खाऊ, बिस्किटे, पाण्याच्या बाटल्या देऊन मदतीचे हात पुढे केले आणि या कठीण काळामध्ये माणुसकीचे दर्शन घडवत प्रवाशांना मोठा आधार दिला. सध्या महामार्गावरील गॅस सुरक्षितपणे हटवण्यात आला असून रस्ता स्वच्छ करण्यात आला आहे. दोन्ही मार्गावरून वाहने आता संथपणे सुरक्षितपणे धावताना दिसत आहेत. वाहतूक जरी सुरू असली तरी घाट विभागात वाहन चालवताना वेग मर्यादेचे पालन करा आणि सुरक्षित अंतर राखा. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश-विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.